गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी येथील नवोदय हायस्कूल तथा कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयात दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी शासनाच्या परिपत्रकानुसार आगामी सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त विविध मूल्यवर्धनात्मक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमांच्या सातत्यपूर्ण श्रेणीत नवोदय विद्यालयामध्ये शालेय विद्यार्थ्यांची मानवी साखळी निर्मिती हा प्रमुख उपक्रम राबवण्यात आला. तर संविधानामध्ये अधोरेखित केलेल्या एकता आणि अखंडता या मूलभूत मूल्यांचा अनुभव विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष देणं, सामूहिक कार्याची जाणीव वाढवणं आणि समाजात राष्ट्रीय ऐक्याचा संदेश पोहोचवणं हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. विद्यार्थ्यांनी हातात हात घालून शाळेच्या पटांगणात परिसरात मानवी साखळी उभी करत संविधानातील एकात्मकतेचा संदेश प्रभावीपणे व्यक्त केला. या उपक्रमामध्ये नवोदय विद्यालयातील इयत्ता पाचवी ते बारावीमधील सर्व विद्यार्थ्यांनी उत्साहानं सहभाग घेतला होता. तर यशस्वी अंमलबजावणीसाठी शिक्षकांनी समन्वय साधत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. संविधान दिनाच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही, ऐक्य तसेच राष्ट्रनिष्ठा यांची मूल्ये बळकट होत असल्याचं नवोदय विद्यालयातील शिक्षकांनी सांगितलं. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.